हॅलो एव्हरीवन, आजपर्यंत आपण 10 लेक्चर पाहिलेले आहेत, ज्यामध्ये जानेवारी ते ऑगस्ट 2023मधला डेटा आपण कंप्लीट केला आहे. तर आजचं हे 11वं लेक्चर असेल, ज्यामध्ये आपण सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2023 यातला वन लायनरचा डेटा कंप्लीट करणार आहोत. ओके, तर 2 महिन्यांचा डेटा आपण आजच्या लेक्चरमध्ये कंप्लीट करणार आहोत. नंतर पहिलं आहे आजचं Oneliner, भारतातील पहिले सौर शहर कोणतं आहे? तर भारतातलं पहिलं सौर शहर आहे सांची, रायसन जिल्ह्यातलं, जे की मध्य प्रदेश. ओके, सांची आणि मध्य प्रदेश एवढं जरी लक्षात राहिलं तरी सफिशियंट आहे. भारतातील पहिलं सौर शहर, ओके, सौर शहर लक्षात ठेवायचे, भारतातलं पहिलं सांची आहे आणि मध्य प्रदेशमधलं आहे. ओके, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहे. नंतर भारतातील पहिला ग्राम जैवविविधता ॲटलास. ओके, मग काही जैवविविधताबाबतचा ॲटलास जाहीर करणारं राज्य कोणतं आहे? तर भारतातील पहिला ग्राम जैवविविधता ॲटलास गोवा. मायम हे गाव आहे जिथलं जे प्रमोद सावंत तिथले CM आहेत, त्यांनी हा ॲटलास जाहीर केलेला आहे. भारतातील पहिला ग्राम जैवविविधता ॲटलास. ओके, ग्रामीण भागात जे काही जैवविविधता आहेत त्याबाबतचा ॲटलास आहे गोवा. ओके, मायम हा तिथलं गाव आहे, तिथं प्रमोद सावंत मुख्यमंत्री गोव्याचे, त्यांनी ते ॲटलास हे केलेलं आहे. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, वृक्ष लागवडीमध्ये सक्रिय सहभागाला प्रोत्साहन देणारे अमृत वृक्ष आंदोलन 2023 कुठं सुरू करण्यात आलं? तर ते आसाम. ओके, म्हणजे वृक्ष लागवड जास्त करण्यासाठी किंवा सक्रिय सहभाग देण्यासाठी, सहभाग वाढवण्यासाठी, ओके, ह्या सगळ्या गोष्टींसाठीचं अमृत वृक्ष आंदोलन 2023 आसाम राज्यामध्ये आयोजित केलं जाते. नंतर आसामचाच महत्त्वाचा Oneliner आहे, 1 लिटर खालील प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्यांवर बंदी घालणारं राज्य कोणतं आहे? तर ते आसामच आहे. म्हणजे 1 लिटरपेक्षा ज्या काही लहान लहान प्लास्टिकच्या बाटल्या असतात, पाण्याच्या बाटल्या असतात, त्यांच्यावर बंदी घालणारं राज्य आहे आसाम. म्हणजे पाण्याची जर बाटली असेल तर ती 1 लिटर किंवा त्यापेक्षा जास्त साईजचीच असेल. ओके, त्याखाली जे काही बाटल्या असणार त्यावर बंदी घालणारं राज्य आहे आसाम. यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, सीमलेस M4T नामक AI model विकसित करणारी कंपनी कोणती? मेटा. ओके, मेटा कंपनीने सीमलेस M4T नामक AI model विकसित केलेला आहे मेटा, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. पुढचं Oneliner आहे, सुरक्षितपणे विमान चालू शकणारा मानवीय रोबोट पायबोट कोरियाने बनवलेला आहे. सुरक्षितपणे विमान चालू शकणारा मानवीय रोबोट, ओके, मानवीय रोबोट पायबॉट कोरिया. नंतर पुढचं Oneliner आहे, भारतातील पहिले 3D printed post office कुठं आहे? तर ते बंगळुरू येथे. ओके, भारतातलं पहिलं 3D printed post office Bengaluru. यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहे. नंतर प्रयोगशाळेत वाढलेले मानवी भ्रूण मॉडेल तयार कुठं करण्यात आलं? तर ते इस्रायल. ओके, प्रयोगशाळेतच वाढलेलं पूर्णपणे मानवी भ्रूण मॉडेल तयार कुठं करण्यात आले? इस्रायल येथे.
नंतर पुढचा Oneliner आहे, जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल आरोग्य मैत्री क्यूब जे आहे ते कुठं सुरू करण्यात आलं? तर ते इथं गुजरात चुकून झालं, ते हरियाणा करायचं आहे. ओके, हरियाणा आहे ते. जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल आरोग्य मैत्री क्यूब हरियाणा. पोर्टेबल हॉस्पिटल म्हणजे काय, ते कुठंही तुम्हाला घेऊन जाता येतं. 72 क्यूब असणारे हे हॉस्पिटल आहे, कुठेही घेऊन जाता येते आणि लगेच तुम्हाला ते इमर्जन्सीमध्ये तुम्ही पोर्टेबल हॉस्पिटल किंवा सेवा द्यायला सुरू करू शकता. आरोग्य मैत्री क्यूब भीष्म हे उपक्रम आहे. त्या भीष्म उपक्रमांतर्गत हे पोर्टेबल हॉस्पिटल सुरू करण्यात आले. जगातलं पहिलं भारताने सुरू केलेलं आरोग्य मैत्री क्यूब कुठं? हरियाणा. ओके, हरियाणा हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. ओके, हरियाणा. नंतर पुढचं Oneliner आहे, केरळमधील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता शाळा कुठं सुरू करण्यात आली? पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता शाळा कुठं सुरू करण्यात आली? केरळमधली पहिली आहे तिरुवनंतपुरम. ओके, तिरुवनंतपुरम. नंतर ethics of AI, ethics of AI म्हणजे जे काही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे त्याचे इथिक्स काय काय असायला पाहिजे हे लागू करण्यासाठी युनेस्कोसोबत भागीदारी करणारे राज्य कोणतं आहे? तर तेलंगणा. युनेस्कोसोबत भागीदारी करणारे राज्य आहे तेलंगणा. इथिक्स ऑफ AI लागू करण्यासाठी युनेस्कोसोबत भागीदारी करणारे राज्य आहे तेलंगणा. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर आदित्य L1 मिशनचे प्रक्षेपण श्रीहरिकोटा येथून झालं, तर ते कधी झालं? 2 सप्टेंबर 2023. ओके, आदित्य मिशन सध्या चर्चेत आहे, याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आदित्य L1 mission कशासाठीच आहे असाही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. जो काही सूर्याचा जो भाग आहे किंवा सूर्याचा जे काही कोरोना आपण म्हणतो, तर त्याचा अभ्यास करण्यासाठीचं हे आदित्य मिशन असणार आहे आणि त्याचं प्रक्षेपण श्रीहरिकोटा इथून 2 सप्टेंबर 2023ला झालेलं आहे. ओके, हे खूप चर्चेत आहे, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे, मच्छीमारांच्या सागरी मोहिमेदरम्यान त्यांची सुरक्षा वाढवणारे उपकरण कोणतं? तर ते आहे नभमित्र. ओके, नभमित्र. मच्छीमारांच्या सागरी मोहिमेदरम्यान त्यांची सुरक्षा वाढवणारे ॲप आहे, उपकरण आहे नभमित्र. म्हणजे ज्यावेळेस मच्छीमार सागरी मोहिमेत जातात किंवा मासे पकडण्यासाठी वगैरे जातात, तर त्यासाठीचं सुरक्षा वाढवणारे ॲप आहे, उपकरण आहे नभमित्र. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिल्या AI सक्षम अँटी ड्रोन प्रणालीचं अनावरण कुठं करण्यात आलं? तर ते हैदराबाद इथं. जगातील एकमेव स्वायत्त वाईड एरिया अँटी ड्रोन किंवा प्रतिमानवरहित विमान प्रणाली आहे ती. भारतातील पहिल्या AI सक्षम अँटी ड्रोन प्रणालीचं अनावरण कुठं करण्यात आलं आहे? हैदराबाद. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिल्या लांब पल्ल्याच्या रिव्हॉल्व्हरचं अनावरण करण्यात आलं, तर तिचं नाव काय आहे? ओके, एकदा आपल्याला राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी प्रश्न विचारला होता, वेगवेगळ्या जे काही उपकरणं आहेत म्हणजे आपल्या आर्मी एअरफोर्स वगैरे बाबतचे, तर लांब पल्ल्याची रिव्हॉल्वर, ओके, नंतर जो काही रणगाडा भेदी क्षेपणास्त्र वगैरे जे विचारले होते एका साईडला आणि दुसऱ्या साईडला त्यांची नावं दिली होती, तर त्यातलं त्या टाईप आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारतातील पहिला लांब पल्ल्याच्या रिव्हॉल्वरचे अनावरण प्रबल. ओके, प्रबल हे त्याचं नाव असणार आहे. भारतातील पहिली लांब पल्ल्याची रिव्हॉल्वर आहे प्रबल. ओके, यावर प्रश्न विचारला जाईल. नंतर पुढचा Oneliner आहे, जगातील सर्वाधिक पाहिले गेलेले लाईव्ह स्ट्रीम म्हणजे जगात सर्वाधिक पाहिले गेलेले लाईव्ह स्ट्रीम कोणतं आहे? तर ते आहे चंद्रयान 3. ओके, चंद्रयान 3 ज्यावेळेस लँडिंग होत होतं त्यावेळेस ते पाहिले गेलेलं जगातील सर्वाधिक लाईव्ह स्ट्रीम आहे चंद्रयान 3. 23 ऑगस्ट 2023 रोजी ते आपल्या जे काही चंद्रावर पाठवलेलं होतं तर ते तिथं ते पोहोचलेलं आहे. आणि मग 23 ऑगस्ट 2023 आपण राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून डिक्लेअर केलेला आहे. ओके, राष्ट्रीय अंतराळ दिवस 23 ऑगस्ट 2023 हे सुद्धा लक्षात ठेवायचं, यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि नंतर दुसरं महत्त्वाचं काय तर चंद्रयान 3 लँड कधी झालं? 23 ऑगस्ट 2023. ओके, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि नंतर मग आता जे Oneliner पाहतोय, जगातील सर्वाधिक पाहिले गेलेले लाईव्ह स्ट्रीम 23 ऑगस्ट 2023 चंद्रयान 3. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, ब्रिक्सचा जागतिक नवोपक्रम पुरस्कार कोणाला भेटला आहे? तो शांता थौतम, तेलंगणा. ओके, नंतर वर्ल्ड ॲथलेटिक्स कार्यकारी मंडळावर निवड झालेले कोण आहेत किंवा वर्ल्ड ॲथलेटिक्स कार्यकारी मंडळावर कोणाची निवड झाली? तर आदिल सुमारीवाला. महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा 2021-22चा शिवछत्रपती पुरस्कारसुद्धा त्यांना भेटलेला होता, आदिल सुमारीवाला. ओके, वर्ल्ड ॲथलेटिक्स कार्यकारी मंडळावर यांची निवड झाली. नंतर पुढचा Oneliner आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणारी पहिली तृतीयपंथी खेळाडू कोण आहे? आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणारी, ओके, पहिली तृतीयपंथी खेळाडू कॅनडाच्या संघात आहे डॅनियल मॅकगेह. ओके, डॅनियल मॅकगेह पहिली आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणारी तृतीयपंथी आहे डॅनियल मॅकगेह आणि कॅनडाचा संघ. नंतर पुढचा Oneliner आहे, टाटा स्टील चेस इंडिया म्हणजे टाटा स्टीलने आयोजित केलेले चेस इंडिया महिला रॅपिड टुर्नामेंट 2023 विजेते कोण आहे? दिव्या देशमुख. आता यावर जरा प्रश्न विचारण्याचे चान्सेस कमी आहेत. ओके, पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिले नाईट स्ट्रीट रेसिंग सर्किट कुठं आहे? भारतातलं पहिलं night street racing circuit Tamil Nadu. पुढचा Oneliner आहे, खेलो इंडिया महिला लीग जे काय होती तिचं नामकरण काय करण्यात आले? अस्मिता महिला लीग. आणि नामकरण कोणी केलं? अनुराग सिंह ठाकूर. ओके, खेलो इंडिया महिला लीगचं नामकरण काय करण्यात आले? अस्मिता महिला लीग, अनुराग सिंह ठाकूर. नंतर पुढचा Oneliner आहे, जागतिक इलेक्ट्रिकल व्हेकल दिवस 9 सप्टेंबर, जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन 21 ऑगस्ट, जागतिक जल सप्ताह 2023 20 ते 24 ऑगस्ट. ओके, 20 ते 24 ऑगस्ट. नंतर राष्ट्रीय क्रीडा दिन 29 ऑगस्ट. त्याची थीम आहे खेळ हे सर्वसमावेशक आणि तंदुरुस्त समाजासाठी सहाय्यक. नंतर साक्षरता सप्ताह 1 ते 8 सप्टेंबर 2023. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस यावर एकदा प्रश्न विचारलेला आहे, 8 सप्टेंबर आहे. ओके, आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस 8 सप्टेंबर यावर प्रश्न विचारून झालेला आहे. नंतर हिंदी दिवस 14 सप्टेंबर यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस 15 सप्टेंबर, आंतरराष्ट्रीय अभियंता दिन 15 सप्टेंबर. ओके, तर हे महत्त्वाचे दिवस आहे, यावर सुद्धा प्रश्न विचारला जाईल. नंतर पुढचं Oneliner आहे, संसदेचे 9वे विशेष अधिवेशन कधी पार पडलं? तर ते 18 ते 21 सप्टेंबर या दरम्यान 2023 या दरम्यान पार पडलेलं आहे संसदेचे नववे विशेष अधिवेशन. ओके, हे विशेषण झालं इथं, विशेष अधिवेशन पार पडले, विशेष अधिवेशन पार पडले 18 ते 21 सप्टेंबर. ओके, संसदेचं. नंतर भारतातील जवळपास 2.5 लाख सरपंचांना जोडण्यासाठी सरपंच संवाद मोबाईल ॲप डिझाईन करणारं राज्य कोणतं आहे? तर ते आसाम. ओके, आसाम राज्याच्या बाबतीत आज आपण 3 Oneliner बघितलेले आहेत, ते महत्त्वाचे आहेत. ओके, भारतातील जवळपास 2.5 लाख सरपंचांना जोडण्यासाठी डिझाईन केलेले जे काही ॲप आहे त्या ॲपचं नाव आहे सरपंच संवाद मोबाईल ॲप. असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की सरपंचांना जोडण्यासाठी डिझाईन केलेला आसामने कोणतं ॲप डिझाईन केलेलं आहे? तर सरपंच संवाद मोबाईल ॲप. ओके, सरपंच संवाद हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे 23 व 24 सप्टेंबर 2023, 23 व 24 सप्टेंबर 2023 रोजी आयोजित करण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय वकील परिषदेचे उद्घाटन कोणी केले? माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे केलेलं आहे. आंतरराष्ट्रीय वकील परिषदेचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे वन विभाग वगळून इतर राज्य सरकारी नोकऱ्यांमध्ये 35% महिलांना आरक्षण देणारे राज्य मध्य प्रदेश. नंतर पुढचं आहे ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे भारतातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते आहे उत्तराखंड. ओके, ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारं भारतातलं प्रथम राज्य. म्हणजे ई कॅबिनेट प्रणाली म्हणजे काय? तर इलेक्ट्रॉनिकरित्या किंवा ऑनलाईनच कॅबिनेटची मीटिंग घेण्यासाठीचं हे असणार आहे. ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारं भारतातलं पहिलं राज्य आहे उत्तराखंड. दुसरं आहे उत्तर प्रदेश, तिसरं आहे अरुणाचल आणि चौथा आहे त्रिपुरा. आता हे पहिल्या राज्याच्या बाबतीत कन्फ्युजन आहे, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दिले, परंतु विकिपीडिया आणि अजून काही जे काही सोर्सेस आहेत त्यामध्ये उत्तराखंडच दिलेलं आहे. नंतर दुसरं उत्तर प्रदेश, तिसरं अरुणाचल आणि चौथं आहे त्रिपुरा. यातलं उत्तराखंड आपल्याला लक्षात ठेवायचे, ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे भारतातलं प्रथम राज्य उत्तराखंड. नंतर पुढचा Oneliner आहे पाचव्या जागतिक कॉफी परिषदेचं आयोजन कुठं करण्यात आलं? तर ते बंगळुरू येथे. ओके, पाचवी जागतिक कॉफी परिषद बंगळुरू, कारण कॉफी चहा वगैरे ते सगळं साऊथलाच भेटते, मग त्या अनुषंगाने ते आपल्याला लक्षात राहायला इझी आहे. ओके, पुढचं Oneliner आहे पहिली अर्बन शिफ्ट फोरम असे आयोजन कुठं करण्यात आलं? आता ह्यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप कमी आहे. ओके, पुढचं Oneliner आहे मालदीवच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड कोणाची झाली? मोहम्मद मुईज. ओके, मोहम्मद मुईज जे काही मालदीवसोबत आपलं झालं होतं, ओके, पर्यटनाच्या बाबतीत वगैरे ज्या गोष्टी, त्या अनुषंगाने आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. मालदीवच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड कोणाची झाली? मोहम्मद मुईज. ओके, पुढचं Oneliner आहे जगातील सर्वात मुक्त अर्थव्यवस्था सिंगापूर. जगातील सर्वात मुक्त अर्थव्यवस्था आहे सिंगापूर. आत्तापर्यंत आपण हाँगकाँग वगैरे बघत होतो 2022पर्यंत, परंतु आता जगातील सर्वात मुक्त अर्थव्यवस्था आहे सिंगापूर. पुढचं Oneliner आहे भारतातील सर्वात मोठे हिंदू मंदिर कुठं आहे? सॉरी, भारताबाहेरील सर्वात मोठे हिंदू मंदिर कुठे आहे? तर ते कंबोडियामध्ये. आणि दुसऱ्या क्रमांकाचं आहे न्यू जर्सी. म्हणजे भारताबाहेरील सर्वात मोठे हिंदू मंदिर कुठे? कंबोडिया. नंतर पुढचा Oneliner आहे, डॉक्टर आंबेडकरांचा भारताबाहेरील सर्वात उंच पुतळा कुठे आहे? मेरीलँड हे जे काही राज्य आहे USA मधलं तिथं आहे. डॉक्टर आंबेडकरांचा भारताबाहेरील सर्वात उंच पुतळा आहे मेरीलँड आणि भारतातील सर्वात उंच पुतळा डॉक्टर आंबेडकरांचा आहे तो आंध्र प्रदेशमध्ये. ओके, हे दोन्ही लक्षात ठेवायचं आहे. मेरीलँड भारताबाहेरील सर्वात उंच पुतळा आणि भारतातील सर्वात उंच पुतळा आहे आंध्र प्रदेश, जे की आपण आधीच्या लेक्चरमध्ये पाहिलेले आहे. नंतर पुढचं Oneliner आहे, सप्टेंबर तिमाही 2023मधील सर्वोत्तम कामगिरी करणारे चलन कोणतं आहे? तर ते अफगाणिस्तानचं जे काही चलन आहे तर ते आहे. आता यावर आपल्याला प्रश्न विचारण्याचे जरा चान्सेस कमी आहेत. ओके, पुढचं Oneliner आहे, लंडनमधील व्हिक्टोरिया अल्बर्ट संग्रहालयासोबत करार करून आणले छत्रपती शिवाजी महाराजांचे वाघनखे महाराष्ट्रात कधीपासून कधीपर्यंत असतील? नोव्हेंबर 2023 ते नोव्हेंबर 2026. ओके, लंडनमधील व्हिक्टोरिया अल्बर्ट संग्रहालयासोबत तो आपण त्यासाठीचा करार केलेला आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, महाराष्ट्र सरकारचा सेवा महिना किंवा महाराष्ट्र सरकारचा सेवा महिना कधी जाहीर केला आहे? तो 17 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबर. सेवा महिना आहे किंवा सर्व्हिस मंथ. ओके, महाराष्ट्र सरकारचा सेवा महिना 17 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबर. 17 सप्टेंबरला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जन्मदिन असतो, तर 17 सप्टेंबरपासून तर 16 ऑक्टोबरपर्यंतचा महाराष्ट्र सरकारचा सेवा महिना. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, लाल कंधारी देवणी या देशी गोवंशाचे जतन करण्यासाठी विकास मंडळाची स्थापना कुठं करण्यात आली? तर ते अंबाजोगाई, साकूड अंबाजोगाई. ओके, लाल कंधारी देवणी या देशी गोवंशाचे जतन करण्यासाठीची विकास मंडळ करण्यासाठीचं विकास मंडळ अंबाजोगाई, लक्षात ठेवायचे, अंबाजोगाई बीड. नंतर पुढचा Oneliner आहे, सोयाबीन संशोधन प्रशिक्षण व प्रक्रिया उपकेंद्र कुठं हे करण्यात आले? तर ते परळी वैजनाथ. ओके, परळी वैजनाथ बीड. सोयाबीन संशोधन प्रशिक्षण व प्रक्रिया उपकेंद्र परळी वैजनाथ. ओके, मका संशोधन कुठं सुरू करण्यात आले त्याचं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण ते पाहिलेलं आहे मका संशोधन केंद्र. ओके, तर सोयाबीन संशोधन केंद्र परळी वैजनाथ. नंतर पुढचा Oneliner आहे, राज्यात मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कधीपासून कधीपर्यंत होतं? तर 2 ऑक्टोबर 2023 ते 1 ऑक्टोबर 2024. यामध्ये जास्तीत जास्त महिला, जे काही महिला बचत गट वगैरे आहेत त्यांना सहभागी करून घेणं, त्यांच्या संदर्भातले जे काही योजना वगैरे असतील त्या पोहोचवणं वगैरे वगैरेसाठीचं महिला सशक्तीकरण अभियान. महिला सशक्त करण्यासाठी, सक्षम करण्यासाठी ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या यामध्ये केल्या जातील 2 ऑक्टोबर 2023 ते 1 ऑक्टोबर 2024. नंतर पुढचा Oneliner आहे, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी पुरस्कार कोणाला देण्यात आला? तो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. पुढचा Oneliner आहे, महिलांविषयक गुन्हेगारीला किंवा तस्करीला आळा घालण्यासाठी राज्य महिला आयोगाचा कोणता उपक्रम आहे? म्हणजे जे काही महिला आहेत तर त्यांच्या विषयाच्या गुन्हेगारी असेल, तस्करी असेल, त्यांना आळा घालण्यासाठी राज्य महिला आयोगाने सुरू केलेला उपक्रम आहे Young India. Okay, Young India Unchange, Young India Unchange हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. राज्य महिला आयोगाचा तो उपक्रम आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण येतं?
रुपालीताई चाकणकर. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. यंग इंडिया अनचेंज हे उपक्रम सुरू केलेला आहे. नंतर पुढचा वनलाईन आहे, मेगा लेदर क्लस्टर पार्कची सुरुवात कुठं करण्यात येणार आहे? तर Raigad. Mega leather cluster Raigad, leather park Deonar. Okay, हे क्लस्टर वगैरे लक्षात ठेवायचे आहेत. बांबू क्लस्टर आपण बघितलेलं आहे, कोल्हापुरी चप्पलसाठीचं क्लस्टर बघितलेलं आहे. ओके, हे वेगवेगळे क्लस्टर आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. Mega leather cluster park Raigad, leather park Deonar. नंतर पुढचं वनलाईनर आहे, दिव्यांगासाठी विशेष औद्योगिक प्रशिक्षण संस्था हरंगुळ बुद्रुक लातूर. ओके, दिव्यांगासाठी विशेष औद्योगिक प्रशिक्षण संस्था लातूर. आता दिव्यांगासाठीचं आपण जे काही संग्रहालय किंवा उद्यान कुठं सुरू करण्यात आले तर ते नागपूर इथं सुरू करण्यात आले. मग त्याच धर्तीवर दिव्यांगासाठी विशेष औद्योगिक प्रशिक्षण संस्था हरंगुळ बुद्रुक लातूर. ओके, नंतर पुढचा वनलाईन आहे, घर घर KCC अभियान. KCC म्हणजेच काय? किसान क्रेडिट कार्ड जे आहे तर घर घर KCC अभियान 1 ऑक्टोबर 2023 ते 31 डिसेंबर 2023पर्यंत हे करण्यात आलं होतं. आता यावर जरा प्रश्न विचारण्याचे चान्सेस कमी आहेत. हे विचारले प्रश्न तर हे HRDवर विचारले जाणार आहेत. ओके, पुढचा वनलाईन आहे, मासिक हप्ते चुकवण्याची शक्यता असणाऱ्या कर्जदारांना चॉकलेट पाठवणारी बँक कोणती आहे? तर ते आहे SBI bank. Okay, SBI bank. SBI बँकेने काय केलं आहे, जर त्यांचे म्हणजे कर्ज घेतलेलं असल्यावर जर त्यांचे मासिक हप्ते चुकवलेत किंवा मासिक हप्ते चुकवण्याची शक्यता आहे असे जे काही कर्जदार असतील किंवा ग्राहक असतील त्यांना चॉकलेट पाठवणे, म्हणजे त्यांना चॉकलेट पाठवलं जातं SBI, जेणेकरून त्यांच्या लक्षात येईल की आपला हप्ता चुकलेला आहे. ओके, मग मासिक हप्ते चुकवण्याची शक्यता असणाऱ्यांना किंवा चुकवलेल्या कर्जदारांना चॉकलेट पाठवणारी बँक कोणती? तर SBI. नंतर पुढचं वन लाईनर आहे, 14वी जागतिक मसाला काँग्रेस 15 ते 17 सप्टेंबर 2023 रोजी कुठं आयोजित करण्यात आली? नवी मुंबई. नंतर पुढचा वन लाईनर आहे, देशातील पहिल्या कार्टोग्राफी संग्रहालयाचे उद्घाटन कुठं करण्यात आले? तर ते आहे मसुरी. ओके, मसुरी उत्तराखंड. देशातील पहिल्या कार्टोग्राफी संग्रहालयाचे उद्घाटन. कार्टोग्राफी म्हणजे काय? नकाशा बनवणे, मॅपिंग वगैरे जे काही गोष्टी असतात त्या संदर्भातलं संग्रहालयाचं उद्घाटन कुठं करण्यात आले? तर ते मसुरी. ओके, नंतर पुढचं वन लाईनर आहे, फोर्ब्सच्या जगातील सर्वोत्कृष्ट नियोक्ता 2023 यादीमध्ये एकमेव भारतीय PSU कोणते आहे? Public sector undertaking NTPC. Okay, NTPC Maharatna दर्जा आहे. फोर्ब्सच्या जगातील सर्वोत्कृष्ट नियुक्त 2023 यादीमध्ये असणारे NTPC. Okay, नंतर पुढचं वन लाईनर आहे, पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या सर्वात उंच पुतळ्याचं अनावरण नवी दिल्ली येथे करण्यात आलेलं आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या सर्वात उंच पुतळ्याचं अनावरण नवी दिल्ली. स्वच्छता ही सेवा पंधरवडा 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर. स्वच्छता ही सेवा पंधरवडा 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर, कचरामुक्त भारत ही त्याची संकल्पना आहे. ओके, स्वच्छता ही सेवा पंधरवडा.
पुढचा Oneliner आहे, ग्रामीण युवकांची रोजगार क्षमता वाढवणं आणि भविष्यातील रोजगाराच्या बाजारपेठेतील आव्हानासाठी तयार करण्यासाठी सुरू करण्यात आलेला उपक्रम कोणता आहे? Skills on wheels. Okay, skills on wheels या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण युवकांची जी काही रोजगार क्षमता आहे ती वाढवणं, त्यासाठी वेगवेगळ्या स्किल त्यांना डेव्हलप करून देणं, भविष्यातील रोजगाराच्या बाजारपेठेच्या आव्हानासाठी तयार करण्यासाठी सुरू केलेला उपक्रम स्किल्स ऑन व्हील्स. ओके, पुढचा Oneliner आहे, चालण्याचा अधिकार लागू करणार, म्हणजे चालणे हा अधिकार लागू करणारं भारतातलं प्रथम राज्य कोणतं आहे? तर पंजाब. हे लक्षात ठेवायचं आहे, हे जरा वेगळं आहे, त्या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. चालण्याचा अधिकार लागू करणारं भारतातलं प्रथम राज्य कोणतं? तर ते आहे पंजाब. नंतर पुढचा Oneliner आहे, आरोग्य कर्मचाऱ्यांना बालपणातील लसीकरणाच्या तारखा मोजण्यात मदत करणारं टीकाकरण चक्र उपकरण कोणी सुरू केलं आहे? तर ते आहे उत्तर प्रदेश. म्हणजे काही 5 वर्षाखालील जे काही बालकं असतात त्यांना जे काही आपण लसी वगैरे पुरवतो किंवा लसीकरण देतो त्यांच्या तारखा लक्षात ठेवणं किंवा मोजण्यासाठी मदत करणारं टीकाकरण चक्र उपकरण कोणी सुरू केलं तर ते आहे उत्तर प्रदेश. पुढचा Oneliner आहे, माता, किशोरवयीन मुली व मुलांच्या पोषणविषयक गरजा पूर्ण करण्यासाठीची मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना कोणतं राज्य राबवतं आहे? तर ते आहे ओरिसा राज्य. ओके, माता, किशोरवयीन मुली, माता, किशोरवयीन मुली आणि मुलांच्या पोषणविषयक गरजा पूर्ण करण्यासाठीचं मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना राबवणारं राज्य आहे ओरिसा. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिला दीपगृह उत्सव 23 सप्टेंबर 2023 रोजी आयोजित करण्यात आला, तर तो कुठं? गोवा येतं. भारतातील पहिला दीपगृह उत्सव गोवा. पुढचं Oneliner आहे, गंगेतील कासवांच्या पिल्लांची तस्करीपासून सुटका करणारे ऑपरेशन कोणतं आहे? कच्छ. ओके, कच्छाप. कच्छाप गंगेतील कासवांचे जे काही पिल्लं आहे त्यांची तस्करी न होऊ देणं किंवा तस्करीपासून सुटका करणारं ऑपरेशन आहे कच्छाप. नंतर पुढचा Oneliner आहे, जगाचा 8वा खंड झीलँडिया. ओके, झीलँडिया हा जो काही ऑस्ट्रेलियाच्या दक्षिण पूर्व भागात असणारा हा खंड आहे, हा पाण्यात बुडाला असला कारणाने तो अज्ञात होता, तर मग जगाचा 8वा खंड म्हणून झीलँडिया याला मान्यता भेटली आहे, जगाचा 8वा खंड. आतापर्यंत आपण 7 खंड शिकत आलेलो आहे जॉग्राफीमध्ये, तर हा 8वा खंड आहे झीलँडिया. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिला सोलर रूफ सायकलिंग ट्रॅक कुठं आहे? तर तो हेल्थवे. भारतातील पहिला solar roof cycling track Healthway. नंतर पुढचा Oneliner आहे, उत्तर प्रदेशचा राज्य जलचर प्राणी कोणता? गंगेतील डॉल्फिन. म्हणजे गंगा नदीतील जो काही डॉल्फिन आहे तो उत्तर प्रदेशचा राज्य जलचर प्राणी आहे. ओके, पुढचा Oneliner आहे, 49वी अखिल भारतीय पोलीस विज्ञान काँग्रेस कुठं आयोजित करण्यात आली होती? तर ती उत्तराखंड, 7 ऑक्टोबर 2023 उत्तराखंड. 49वी अखिल भारतीय पोलीस विज्ञान काँग्रेस उत्तराखंड. पुढचा Oneliner आहे, सरस्वती सन्मान 2022 पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तमिळ लेखिका शिवशंकरी. ओके, सरस्वती सन्मान 2022 पुरस्कार तमिळ लेखिका शिवशंकरी. नंतर पुढचा Oneliner आहे, फ्रान्सचा Knight of the Order of Arts and Letters पुरस्कार राहुल मिश्रा यांना देण्यात आला आहे. फ्रान्सचा Knight of the Order of Arts and Letters पुरस्कार राहुल मिश्रा. पुढचा Oneliner आहे, ग्लोबल इंडियन अवॉर्ड मिळवणाऱ्या पहिल्या महिला कोण आहेत? सुधा मूर्ती. ग्लोबल इंडियन अवॉर्ड मिळवणाऱ्या पहिल्या महिला आहेत सुधा मूर्ती, ज्या आता राज्यसभेमध्ये त्यांना नामनिर्देशित केलेलं आहे राष्ट्रपतींकडून. ओके, ग्लोबल इंडिया अवॉर्ड मिळवणाऱ्या पहिल्या महिला सुधा मूर्ती. नंतर पुढचा Oneliner आहे, 141व्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती, ज्याला IOC म्हटलं जातं, त्याचं अधिवेशन कुठं आयोजन करण्यात आलं होतं? ते मुंबईत. आता जी काय आंतरराष्ट्रीय जे काय ऑलिम्पिक होणार आहे 2024चं, तर त्या अनुषंगाने IOC जी आहे म्हणजे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती, तिचं अधिवेशन झालं होतं, तर ते मुंबई इथं झालं होतं. हे महत्त्वाचं आहे कारण ते मुंबई इथं झालं होतं आणि इंटरनॅशनल ऑलिम्पिक असोसिएशनचं जो समिती ती आहे. ओके, तिचं अधिवेशन मुंबई इथं झालं होतं. हे खूप महत्त्वाचं आहे. 2024मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा असणार आहेत, त्या अनुषंगाने हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्याचं अधिवेशन मुंबई इथं झालं होतं. नंतर पुढचं Oneliner, क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमध्ये, सर्व फॉर्मॅट म्हणजे कोणते, T20 असेल, क्रिकेट 50 असेल, ओके, वन डे असेल किंवा कसोटी असेल, तर क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमध्ये पहिल्या क्रमांकाचा संघ कोणता आहे? तर तो आहे इंडिया. नंतर पुढचा Oneliner आहे, एकदिवसीय विश्वचषक 2023साठीचा जागतिक राजदूत कोण? सचिन तेंडुलकर यांची नियुक्ती करण्यात आली होती. ओके, एकदिवसीय विश्वचषक 2023साठीचा जागतिक राजदूत सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर यांना आयकॉन किंवा अँबॅसिडर म्हणून इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने सुद्धा नेमणूक केलेली होती. ओके, ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिले दिव्यांगासाठीचे उच्च तंत्र क्रीडा प्रशिक्षण केंद्र ग्वाल्हेरचे नामकरण काय करण्यात आले? अटल बिहारी वाजपेयी केंद्र. जे काही ग्वाल्हेर इथं असणारं दिव्यांगासाठीचे उच्च तंत्र क्रीडा प्रशिक्षण केंद्र होतं, तर त्याचं नामकरण करण्यात आले अटल बिहारी वाजपेयी केंद्र. नंतर पुढचं Oneliner आहे, प्रो कबड्डी लीग लिलावात सर्वात महागडा खेळाडू कोण आहे? तर शादलाई इराणचा 2.35 कोटी पुणेरी पलटणीने घेतलेला होता. प्रो कबड्डी लीग व जो काही प्रो कबड्डी लीग होती त्यामध्ये लिलावात सर्वात महागडा खेळाडू आहे शादलोई इराण, 2.35 कोटी पुणेरी पलटण. आता जसं आपल्याला एकदा कंबाईनसाठी IPLचा सर्वात महागडा खेळाडू कोणता होता, IPL लिलावामधून घेतलेला प्रश्न विचारला होता कंबाईनसाठी, त्याच अनुषंगाने आपल्याला कंबाईन किंवा राज्यसेवासाठी वन लायनरमध्ये प्रो कबड्डी लीग लिलावात सर्वात महागडा खेळाडू खालीलपैकी कोण होता असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. शादलावी इराण लक्षात ठेवायचा आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, लॉरियस स्पोर्ट फॉर गुड उपक्रमाचा अँबॅसिडर कोण आहे? नीरज चोप्रा. नंतर पुढचा Oneliner, हैदराबाद मुक्ती दिन 17 सप्टेंबर. ओके, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहे. हिस्ट्रीच्या अँगलने सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. हैदराबाद मुक्ती दिन 17 सप्टेंबर आणि जे काही मराठवाड्याच्या बाबतीतलं जे संग्रहालय किंवा हे उभा करायचं ते छत्रपती संभाजीनगरमध्ये उभा करायचं, ते आपण वन लायनरमध्ये बघितलेलं आहे. ओके, नंतर पुढचा वन लायनर आहे आंतरराष्ट्रीय शांतता दिवस 21 सप्टेंबर. नंतर पुढचा Oneliner कर्णबधिरांसाठीचा आंतरराष्ट्रीय सप्ताह 2023 18 ते 24. ओके, 18 ते 24 सप्टेंबर कर्णबधिरांसाठीचा आंतरराष्ट्रीय सप्ताह. अंत्योदय दिवस 25 सप्टेंबर. अंत्योदय मिशन जे काही सुरू करण्यात आलं होतं त्या अनुषंगाने अंत्योदय दिवस 25 सप्टेंबर. जागतिक पर्यटन दिन 27 सप्टेंबर. नंतर जागतिक आदिवासी दिन 2 ऑक्टोबर. जागतिक शिक्षण दिन 3 ऑक्टोबर. आपल्याला जागतिक शिक्षण दिन वगैरे, साक्षरता दिवस वगैरे विचारले जातात, ते महत्त्वाचे आहेत. ओके, पुढचा Oneliner आहे जागतिक अंतराळ सप्ताह 4 ते 10 ऑक्टोबर. नंतर स्तनाचा कर्करोग जागरूकता महिना ऑक्टोबर आहे. ओके, ऑक्टोबर जो काही स्तनाचा कर्करोग होतो तर त्यासाठीचा जागरूकता महिना आहे ऑक्टोबर. नंतर पुढचा Oneliner भारतीय वायुसेना दिवस 8 ऑक्टोबर. जागतिक मानसिक आरोग्य दिन 10 ऑक्टोबर. ओके, हे महत्त्वाचं आहे. पुढचा Oneliner जागतिक पोस्ट दिवस 9 ऑक्टोबर. नंतर भारतीय परराष्ट्र सेवा दिवस 9 ऑक्टोबर. आणि नंतर पुढचा आहे आंतरराष्ट्रीय बालिका दिवस 11 ऑक्टोबर. पुढचा Oneliner आंतरराष्ट्रीय आपत्ती जोखीम कमी करण्याचा दिवस आहे 13 ऑक्टोबर. पुढचा Oneliner जागतिक विद्यार्थी दिन 15 ऑक्टोबर. नंतर सप्टेंबर 2023मध्ये उस्ताद असद अली खान यांचं निधन झालं, तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर ते होते वीणावादक. ओके, वीणावादक उस्ताद असद अली खान यांचं निधन झालं होतं, तर ते वीणावादक आहेत. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे पोषण अभियान कार्यक्रम 2.0मध्ये राज्यांचा आधीचा जो काही 80 आणि 20% वाटा होता तो 60-40चा करण्यात आलेला आहे पोषण अभियान कार्यक्रम. ओके, तर इथं आपले Oneliner संपत आहेत, म्हणजे सप्टेंबर ते ऑक्टोबर 2023मधले हे सगळे Oneliner आपण इथं पाहिलेले आहेत. ओके, हे लेक्चर 11 होतं. आता पुढच्या 2-3 लेक्चरमध्ये आपण नोव्हेंबर 2023पासून तर मे 2024पर्यंतचे Oneliner पाहणार आहोत. Okay, thank you.